नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज एकदम नवीन रेसिपी करणार आहोत दुधी भोपळ्याची. त्याचे मुटकुळे करणार आहे मी. त्यासाठी अर्धाच भोपळा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून साल काढू, त्याचे साल काढून बारीक खिसणीनं खिसून घेऊया. बारीक पडतो छोट्या खिसणीनं खिसल्यानंतर असा खिसून घेऊया आपण. मुलं खात नाही भोपळा खायचा म्हणलं की, त्यासाठी काहीतरी असं नवीन करून बघितलं, मुलं पण आवडीने खाता. त्यामध्ये एक गाजर टाकलेला आहे खिसून आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घातलं एक वाटी, एक वाटी डाळीचं पीठ घातलं आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक कट चिरून आणि थोडा लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे. थोडंसं लाल तिखट पण घालूया, हळद, धना पावडर, मीठ, तीळ पण टाकले आहेत थोडेसे, आमचूर पावडर पण टाकला आहे त्याच्यात. सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. छान मिश्रण एकत्र झालं आहे. चाळणीला तेल लावून घेऊया. पाणी उकळायला ठेवलेलं आहे अगोदरच मी. त्याचे छोटे छोटे असे लंबे आकाराचे करून घ्यायचे. पाणीला उकळी आलेले आहे, त्यात ठेवून वाफ आणू 15-20 मिनिटं त्याला छान झाकण ठेवले आहे. बघा छान वाफ आली आहे. थोडंसं असं चमच्याने किंवा चाकून टोचा मारून बघायचा वाफलं की नाही. आणि थंड झाल्यानंतर कट करायचे. थोडं गरमच आहे माझं, तुम्ही थंड झाल्यानंतर बी कट करू शकता. तेल गरम करून घेतले आहे आणि आधी बाजूनं टाकून घ्यायचे. मध्यभागी टाकलं म्हणजे लगेच करपतं. छान तळून घेऊया. बघा असं छान खरबूज तळून घेतले आहे, काढून घेऊया डिशमध्ये. बघा मग bhopalyache mutkule तयार आहे. तुम्ही वड्या पण म्हणू शकता, मुटकुळे म्हणू शकता. नक्की करून बघा कसे झाले आहेत ते सांगा.